नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
तुकाराम बाबांच्या संकल्पनेतून विवाह सोहळ्यात पाचशे वृक्षांचे वाटप, संख येथील फुटाणे परिवारांचा उपक्रम. तुकाराम बाबांच्या संकल्पनेतून संख येथील विवाह सोहळ्यात पाचशेहून अधिक जणांना वृक्ष वाटप करण्यात आले. प्रथम नववधू व नवरदेवास वृक्ष वाटप करताना गुड्डापूर येथील हिरेमठ संस्थानचे गुरुपाद शिवाचार्य हरिभक्तपरायण तुकाराम बाबा उपस्थित होते. कोरोनाचा कठीण काळ आठवा म्हणजे आपणास ऑक्सिजनचं महत्त्व समजून येईल. कोरोना अद्याप गेलेला नाही, नव्या रूपात तो पुन्हा येतोय. कोरोना काळात जे घडलं ते पुन्हा घडू नये यासाठी स्वच्छ हवा व सुंदर परिसर करण्यासाठी प्रत्येकाने एक झाड लावून ते जतन केलं तरच हे शक्य होणार आहे. तेव्हा प्रत्येकाने वृक्ष लागवड करावी असे आवाहन चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी केलंय. जत तालुक्यातील संख येथील श्री संत बागडेबाबा मंगल कार्यालयात रविवारी अनोखा विवाह सोहळा पार पडला. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्या संकल्पनेतून पार पडलेल्या या आगळ्या वेगळ्या विवाह सोहळ्यात वऱ्हाडी मंडळींना पाचशे वृक्षांचे वाटप करण्यात आले. या विवाह सोहळ्याची सध्या तालुक्यात जोरदार चर्चा सुरू आहे. संख येथील बसवराज फुटाणे यांचे चिरंजीव अजय यांचा विवाह पार पडला. या विवाह सोहळ्यात हरिभक्तपरायण तुकाराम बाबा यांनी फुटाणे परिवारांना अनावश्यक खर्चाला फाटा द्या व लग्नात आलेल्या सर्व विविध वृक्ष वाटप करा अशी संकल्पना मांडली. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांची ही संकल्पना अंमलात आणत फुटाणे परिवाराने वड, चिंच, उंबर, पिंपळ आदी झाडे विवाह सोहळ्यात आलेल्या सर्वांना देत झाडे जतन करा असे कळकळीचे आवाहन पै पाहुणे मित्रमंडळींना केले. यावेळी हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्यासह गुड्डापूर येथील हिरेमठ संस्थानचे गुरुपाद शिवाचार्य श्री दानम्मा गुरुपाद शिवाचार्य, माजी सभापती आर के पाटील, तमनगौडा रवी पाटील, संखचे उपसरपंच Subhash Patil, R T O Ashok Patil, doctor Pawar, Shrikant Patil, Tamanna Bageli, Abbas Sayyad, Rajendra Kannure, I M Biradar, Wali sir, Vijay Biradar, Channappa Awati, Gangaiah Swami, Anil Lohar, Salim Aparadh, Vasu Biradar, Ravinath Samarth Rathod यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना तुकाराम बाबा महाराज म्हणाले, फुटाणे परिवाराने एक नवा आदर्श समाजासमोर ठेवलाय. आनंदाच्या क्षणी आपला तर आनंद त्यांनी द्विगुणित केलाच, त्याचबरोबर एक सामाजिक संदेशही त्यांनी दिला आहे. कोरोना व दुष्काळ यांसारखी आपत्ती आली की आपले डोळे उघडतात, मग झाडाचे महत्त्व कळते. काळ येण्या अगोदर सावध व्हा व स्वतःला सामाजिक कार्यात झोकून द्या, आयुष्यात चांगले कर्म ठेवा असे आवाहन केलंय. फुटाणे परिवाराच्या उपक्रमाचे कौतुक. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या अभिनव उपक्रमाचे सर्वांनी मनापासून कौतुक केले. दिलेले झाड नक्की अंगणात बांधावर लावू अशी ग्वाही देत सर्वजण फुटाणे परिवाराला विवाहनिमित्त शुभेच्छा देत होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.